सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
रायगड प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष समाधान देवरे आणि समाजसेविका वैशाली देवरे यांच्या अध्यक्षतेखाली 10वी, 12वी तसेच UPSC, MPSC परीक्षेत अव्वल गुण प्राप्त केलेल्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा आणि करिअर मार्गदर्शन तसेच मिसळ पार्टीचे आयोजन करण्यात आलेले होते. पपया नर्सरी येथील एका लॉन्समध्ये हा सोहळा संपन्न झाला. रविवारी या सोहळ्याचे आयोजन करण्यात आलेले होते. विद्यार्थ्यांच्या पाठीवर शाबासकीची थाप देऊन त्यांच्या पुढील शिक्षणासाठी प्रोत्साहन देण्याकरता या सामाजिक उपक्रमांचं आयोजन समाधान देवरे आणि वैशाली देवरे यांच्या माध्यमातून करण्यात आलेलं होतं. दीपप्रज्वलन आणि प्रतिमा पूजनानं सोहळ्याला प्रारंभ झाला. आमदार सीमा हिरे, शिवश्री सोपान वाटपाडे, भाजपचे अध्यक्ष सुनील केदार, रश्मी हिरे, किशन विधाते, माधुरी बोलकर, शिवाजी शहाणे, संजय राऊत, भगवान काकड आदी मान्यवरांच्या उपस्थितीत या सोहळ्याला प्रारंभ झाला. मान्यवरांच्या हस्ते 10वी, 12वी तसेच UPSC, MPSC परीक्षेत अव्वल गुण प्राप्त केलेल्या विद्यार्थ्यांचा सन्मान करण्यात आला. दरम्यान यावेळी प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित असलेल्या आमदार सीमा हिरे, अध्यक्ष सुनील केदार, त्याचबरोबर शिवश्री सोपान वाटपाडे आणि समाधान देवरे यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
सर्व जे गुणवंत विद्यार्थी विद्यार्थिनी आहेत त्या सगळ्यांचं खूप मनापासून अभिनंदन करते, कारण इथपर्यंत पोहोचायचं म्हणजे सोपं नसतं. आपण सर्वांनी खूप मेहनत घेतली, आपण सगळ्यांनी खूप कष्ट घेतले आणि त्यामुळे खरं तर हा सन्मान होतो आहे. आता समाधान भाऊंनी त्यांच्या मनोगतात सांगितलं की 5 वर्षापासून हा उपक्रम ते घेत आहेत आणि त्यामुळे आपल्या परिसरातील जे विद्यार्थी विद्यार्थिनी असतात त्यांना एक प्रकारे प्रोत्साहन देणं किंवा त्यांना बळ देणं या निमित्ताने होत असतं आणि खऱ्या अर्थाने त्यांच्या पाठीवर कौतुकाची थाप देऊन त्यांना पुढील भविष्यासाठी एक प्रेरणा इथून घेऊन जाता येते. त्यामुळे खरं तर अशा कार्यक्रमांचं आयोजन असणं हे फार महत्त्वाचं असतं. 5 वर्ष सातत्याने हा उपक्रम ते राबवतात, त्याबद्दल त्यांचंही मी खूप मनापासून कौतुक करते. समाधान भाऊ देवरे यांच्या माध्यमातून फक्त गुणवंतांचा सत्कारच नाही, परंतु अनेक उपक्रम त्यांनी सांगितलं की सतत काही ना काही उपक्रम हे त्यांचे सुरू असतात. एक वेगळा उपक्रम म्हणजे निर्माल्य संकलन, त्याचबरोबर आपल्याकडे जे फोटो कोणी आपल्याला सांगितलं उजव्या सोंडेचा नको किंवा वेगळ्या याचा फोटो असेल तर ते आपण कुठेतरी झाडाखाली कुठेतरी देवस्थानाच्या इथे ठेवून देतो, परंतु त्याचंही संकलन, ज्या मूर्त्या भग्न असतात अशा मूर्त्या फोटो सगळ्याचं संकलन करून त्याचं देखील विसर्जन ते करत असतात.
विनंती आहे, काही पालक पण बसलेले आहे इथं की विद्यार्थी हा शिकतोय मग त्याला काहीच काम सांगू नका, हे मला वाटतं चुकीचं आहे असं मला वाटतं ते, कारण तो ग्रॅज्युएट झाल्यानंतर त्याला नोकरी मिळत नाही, कारण त्यांनी काही शिकलेलंच नाही राहत किंवा वडिलोपार्जित काही व्यवसाय तो पण ते आई वडिलांना वाटतं बा यांनी शिकलं पाहिजे म्हणून आई वडिलांना असं वाटतं का त्याला करून देऊ का नको. परंतु ज्या वेळेस आपण आपल्या आई वडिलांच्या पारंपरिक व्यवसायात किंवा आपल्याला ज्या क्षेत्रात आवड आहे त्या क्षेत्रात जर आपण काम केलं तर पुढे ग्रॅज्युएट झाल्यानंतर आपल्याला जे वैफल्य येतं ते येणार नाही. माझा या विषयात खूप मास्टरकी आहे, मी खूप बोललो असतो, मी म्हणजे कमवा आणि शिका हा विषय माझा आवडीचा आहे, माझ्याकडे त्याचं आर्टिकल पण लिहिलेलं आहे. परंतु मला पुढे मी सांगितलं की मला त्या ठिकाणी जाणं होतं, फक्त समाधान भाऊ नाराज होऊ नये म्हणून मी 5 मिनिटाकरता आपल्यामध्ये आलोय. भविष्यात ज्या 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 वेळेस मला ही संधी मिळेल त्यावेळेस नक्की मी ही संधी सोडणार नाही, परंतु फक्त.
रायगड प्रतिष्ठानच्या वतीने मनापासून अभिनंदन करतो. मित्र, पहिला नंबर, दुसरा नंबर, 90%, 95% ह्या टक्क्यात मोजण्या जाणाऱ्या ह्या युगामध्ये फक्त पहिला, दुसरा, तिसरा, पाचवा नंबर यांचा सन्मान, यांचा सत्कार करण्याचं जिकडे तिकडे फॅड असताना नुसता 10वी आणि 12वी पास जरी झालेला असला एखादा विद्यार्थी तरी त्या विद्यार्थ्याचा सन्मान आणि त्याला मिसळ पार्टीचं आयोजन करणारं मला असं वाटतं ह्या सातपूर मंडलमध्ये हे रायगड प्रतिष्ठान हे एकमेव प्रतिष्ठान असेल. म्हणून समाधान भाऊ असेल, वैशालीताई असेल आणि ते रायगड प्रतिष्ठानचे जे काही सगळे पदाधिकारी असतील किंवा सातपूर मंडळ भाजपा सर्व पदाधिकारी कार्यकर्ते असतील, या सर्वांसाठी मला असं वाटतं एकदा आपण सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवल्या पाहिजे.
असतो की ज्यांना 80% 90% मिळतात त्यांचा आदर सन्मान केला जातो, त्यांना विशिष्ट बक्षीस दिलं जातं. परंतु आम्ही असं ठरवलं की ज्या विद्यार्थ्यांना 55-60 जरी टक्के मिळाले असतील, 40 जरी टक्के मिळाले असतील, त्यांचा होप्स जाता कामा नये. त्यांच्या पाठीवर कोणीतरी थाप मारली पाहिजे किंवा त्यांना सांगितलं पाहिजे, बाळा मी तुम्हाला सांगू का, एक छोटं उदाहरण सांगतो मुलांना. मला 417 मार्क आहे दहावीला आणि 3 मार्क मला शासनाने दिलं, कारण मी फर्स्ट क्लासमध्ये जात होतो म्हणून 60% पडले. आणि परमेश्वराने अशी जोडी लावली, माझ्या मिसेसला 417 मार्क होते, तिलाही 3 ग्रेस भेटले, ती बी 420 झाली, मी बी 420 झालो. आणि अशा आम्हाला दहावीला दोघांना मार्क 420 420 मार्क मिळाले. आम्ही 420 नाही आहोत, पण शासनाने 3% 3 मार्क देऊन आम्हाला फर्स्ट क्लासमध्ये पाठवलं. एवढं या ठिकाणी सांगतो. विद्यार्थ्यांना कमी जरी मार्क मिळाले परंतु तुमचे होस माहिती पाहिजे. माझ्या वडिला आजोबांचं नाव होतं भगवान वेडू देवरे, आणि माझ्या आजोबा जेव्हा मी लहान होतो तेव्हा गावामध्ये पाटीलकी करायचे आणि त्यांनी सांगितलं, अरे मला ते आवडीने संभा म्हणायचे, संभा संभा तुला जर तुझं करिअर करायचं असेल तर या समाजासाठी कार्य कर. आणि त्यांची माझ्या आजोबांची जी ओळख आहे उमराण्या गावात, तुम्ही विचारून घ्या, भगवान वेडू देवरे त्यांचा वारसा समाजाचं काम करत राहायचं, काम केल्याने यश येतं. म्हणून आपण तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे देवरे कुटुंब काही नवीन नाही. मी जास्त वेळ घेत नाही, मी तुमच्या पायाला.
या सोहळ्याप्रसंगी शिवाजी शहाणे, संजय राऊत, भगवान काकड, दिनकर कांडेकर, जान्हवी जाबे, बाळासाहेब जाधव, गौरव बोडके, निलेश जोशी तसेच ज्येष्ठ नागरिक संघाचे सर्व सदस्य, विद्यार्थी, विद्यार्थिनी आणि पालक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या गौरव गुण सोहळ्याप्रसंगी श्रीवश्री सोपान वाटपाडे यांचे शिक्षण घेताना आर्थिक नियोजन या विषयावर व्याख्यान देखील आयोजित करण्यात आलेले होते. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.